मित्रच मित्राला काय देतो? आधार देतो ना. फक्त मित्र क्वालिटीचा पाहिजे चांगला. आताची मैत्री बी भंगार झाली दादा. थोडं बोलू का? मैत्री किती भंगार झाली. माझ्या बड्डेला तुही पार्टी, तुझ्या बड्डेला मही पार्टी. अहो, आमच्या मित्रानं वाढदिवसाची पार्टी ठेवली आणि माझ्या गाडीमध्ये आमचा कॉमन मित्र होता. मी गावाच्या जवळ आलो, त्याला म्हणलं ए मी येईलोय. तो म्हणला ये. म्हणलं माझ्यासोबत ओम्या आहे, ओम्याला आणू का? ते म्हणला नाही, तूच तू एकटा आहे. अरे म्हणलं ओम्या सोबत आहे ना. ते म्हणला तूच तू एकटा आहे. अरे ओम्या सोबत आहे, ते आपला क्लासमेट आहे, त्याला आणतो. तूच तू एकटा आहे. मला वाटलं ह्यांचं काही खटक आहे. मी फोन कट केला आणि ओम्याला म्हणलं ओम्या काय झालं? काय नाही, मला सकाळी भेटलो होतो. मी बाजूला गेलो आणि त्याला म्हणलं अरे ओम माझ्या सोबत आहे, तू का नको म्हणायलास? ते काय म्हणलं माहिती का? नाही नाही, ओम्यानं फेसबुकला पोस्ट केली नाही, व्हॉट्सअपला स्टेटस नाही, इन्स्टाला स्टोरी नाही, बॅनर छापायला पैसे दे म्हणलं तर ते बी दिले नाहीत. वाढदिवस तुझा आणि त्यानं पैसे द्यायचे होय. भावांनो, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवणारा, फेसबुकला पोस्ट टाकणारा आणि इन्स्टाला स्टोरी ठेवणारा मित्र नसतो. आपलं स्टेटस जपणारा, आपली स्टोरी रंगवणारा आणि आयुष्यात आपली पोस्ट काढणारा आपला सगळ्यात मोठा मित्र असतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. हा, याला मित्र म्हणतात. बरं, लिहितेत बी असलं भयानक ना. दोस्तीतल्या दुनियेतला राजा माणूस, लाखो दिलों की धडकन आणि गावची लोकसंख्या हजार. आता काय हाणून घ्या, लाखो दिला आले कुठून? मुलीच्या मनावर अधिराज्य करणारा चॉकलेट बॉय. हा, आणि पोरीने ह्याला बघितली नाही, हे दलिंदर इथं उभं आहे, पलीकडून जाऊ. अरे लिमिटमध्ये लिहायचा जरा. आपण मोकळा कार्यक्रम आहे आपला. माझा एक इंस्टाग्रामला व्हिडिओ व्हायरल झाला होता, मित्र खरा सोबत असल्यास काय होतं. जगाच्या या बाजारात जरा जपून चाल मित्रा, सांगताच येत नाही तोल कुठं जाईल किर मित्रा. तू सरळ मार्गानं चाल मित्रा, इथल्या वाटा वाकड्या आहेत, जागोजागी कोल्हे कुत्रे लांडग्याच्याच टेकड्या आहेत. तू ताठ मानेनं चाल मित्रा, स्वभाव भित्रा भावत नाही. आणि हातामध्ये खऱ्या मित्राचा हात असेल ना, कुठलाच कुत्रा चावत नाही, कुठलाच कुत्रा चावत नाही, कुठलाच कुत्रा चावत नाही. फक्त मित्र तसा असला पाहिजे, पॉझिटिव्ह एनर्जी देणारा मित्र पाहिजे. एक जण म्हणला मी बुलेट घेऊ का, ते बाजूचा मला नको, आवरेज परवडत नाही, ह्याच्याकडे सायकल नाही. अरे घेऊ दे ना, तुला बसाय भेटल. जरा पॉझिटिव्ह एनर्जी देणारा मित्र पाहिजे. शिवाजी महाराज सिंहासनावर बसलेत. शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावर अनेक प्रश्न आहेत. एक मित्र आला, मित्रानं पाहिलं तर मित्राचा चेहरा पडलेला आहे आणि तो मित्र म्हणला, अ राज ऐका की. हा बोल, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. सांग की. राज, लहानपणी का नाही आमच्या गावामध्ये का नाही सोंगाची शर्यत लागली होती. सोंगाची, आताच्या शब्दात फॅन्सी ड्रेस, सोंगाची शर्यत होती. मग त्याचा काय संबंध? राजा ऐका की, लई लोकांनी सोंग घेतली होती, मग मी बी घेतलं होतं. मग राज माझा त्या स्पर्धेमध्ये पहिला नंबर आलता. शिवाजी महाराज म्हणले त्याचा काय संबंध, आता इथं का सांगतोय? ओ राज, मी सोंग कोणाचं घेतलं होतं विचारा की, कोणाचं घेतलं होतं? अहो मी तुमचं सोंग घेतलं होतं. आणि घराच्या बाहेर आलो का नाही, लोक मला मुजरा करायला लागले, त्यांना वाटलं मी खरंच शिवाजी महाराज आहे की काय. आणि सगळे म्हणत होते मी शिवाजी राजासारखा दिसतोय. होय राज, मी तुमच्यासारखा दिसतो का हो? महाराज हसले आणि महाराज म्हणले नाही रे, मी तुझ्यासारखा दिसत नाही, तू माझ्यासारखा दिसत नाही, आपण दोघं एकमेकासारखे दिसतो. आपण दोघं.
काय आनंद झाला. बर राज येतो. मुजरा केला, निघून गेला. संध्याकाळी आमात्यांची वगैरे सगळ्यांची बैठक बसली आणि बैठकीमध्ये ठरलं, काय ठरलं की आता सिद्धीसोबत तहाची बैठक करायची, तह करून टाकायचा, हा वेढा काय परवडत नाही, उपाशी पोटी मावळे मेले तर मोठं पातक लागल, सगळ्यांना ज्ञात विषय. ठरलं. महाराज तयारी करतायत, कुठं जायची? तहाला जायची. महाराज तहाच्या बैठकीला निघाले आणि तो मित्र पुन्हा परत आला. राज मुजरा बोला, राज तहाची बैठक होणार? हो, तह होणार. सिद्धीसोबत तहाची बैठक आजच झाली पाहिजे. हो, पण राजा ऐका, तहाच्या बैठकीला तुम्ही जाणार नाहीत, मग तुमचं सोंग घेऊन मी जाणार, मी दिसतो का नाही तुमच्यासारखा? महाराज म्हणले अरे येड्या, सिद्धी जोहर आहे तो, जो जहरपेक्षा कहर आहे तो सिद्धी जोहर आहे. ओ राज, मला बाकी काही माहित नाही, मी जाणार म्हणजे जाणार. महाराज नाही म्हणत होते, हा जाणार म्हणत होता. शेवटी हा मला तुम्हाला मैत्रीची आण आहे, माझं ऐकावं लागतं. महाराजांचा नाईलाज झाला. गडावून दोन पालख्या निघणार होत्या, सगळ्यांना माहिती. एक पालखी मागच्या दरवाजानं मागच्या रस्त्यानं विशाळगडाकडे जाणार होती आणि एक पालखी सिद्धी जोहर सोबत बैठकीला जाणार होती. जो मावळा जाणार होता ना, त्या मावळ्याचं नाव होतं शिवा काशीद, न्हावी समाजाचा तो मावळा. आणि प्रसंग डोळ्यासमोर आणा, महाराज निघाले आणि महाराजांनी कडकडून मिठी मारली. त्या अगोदर त्या अगोदर शिवा काशीदनं महाराजांचा पोह-, पेहराव अंगावर घेतला. दहा हत्तीचं बळ आलं. महाराजांनी कानातले कुंडल काढले, शिवा काशीदच्या कानात टाकले. महाराजांनी गळ्यातल्या माळी काढल्या, महाराजांनी माळ शिवरायांच्या गळ्यातली माळ शिवा काशीदच्या गळ्यात टाकली. आणि शिवाजी महाराजांच्या गळ्यात फक्त कवड्याची माळ नव्हती, हा पवित्र तुळशीची सुद्धा माळ होती बरं का. का तुकाराम महाराजांनी उपदेश केला शिवरायांना, कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी, मनवा हरीचे दासन तुका म्हणे मज ही आस. म्हणून सगळ्या शिवभक्तांनी माळ करी व्हा, ही एक विनंती आहे सगळ्यांना. पुढं बोलतो आता, ऐका. ए झालं, संपलं, आता माझी वेळ संपली. महाराज म्हणले अरे नको जाऊ शिवा. महाराजांनी कानातले कुंडल काढले, त्याच्या डोळ्यात पाणी. महाराजांनी स्वतःचा टोप काढला आणि टोप शिवा काशीच्या डोक्यावर ठेवता ठेवता महाराजांनी रोखून ठेवलेलं पाणी डोळ्यातून खाली ओसरलं, शिवा काशीदच्या हातावर पडलं. शिवा काशीदनं महाराजकडे बघितलं आणि महाराजांना बघून शिवा काशीद म्हणतोय, राज लहानपणापासून तुमच्या सोबत आहे, कधी डोळ्यात पाणी बघितलं नाही, आज तुमच्या डोळ्यात पाणी. आणि शिवा काशीदला महाराज म्हणतात, अरे दोस्ता, मरणाच्या दारात निघालायस, परत येशील का नाही माहित नाही, शेवटची भेट आहे, नको जाऊस, मला जाऊ दे, मला जाऊ दे. आणि शिवा काशीद म्हणतो, ओ राज, ठरलं नाही एकदा, जाऊ द्या, आणि मेलो तर मरू द्या. अहो जन्माला आलो तेव्हा शिवा काशीद म्हणून जन्माला आलोय, मरताना शिवाजी महाराज म्हणून मरणार हे काय कमी भाग्य आहे का? कमी भाग्य आहे? आणि शिवा काशीद गेला, वापस आला नाही. सिद्धीसोबत बैठक सुरू झाली आणि बैठकीमध्ये तहाची चर्चा सुरू होती. अफजल खानाचा पोरगा आहे, अफजल खानाचा पोरगा. आणि तो अफजल खानाचा पोरगा आला आणि त्यानं बघितलं आणि त्याच्या लक्षात आलं कुछ तो गडबड है.
तो बोला, हुजूर हुजूर, हमें नहीं लगता ये शिवा है. शिवा काशीद म्हणला, ए खोळ्या गप, बोला काय पाहिजे. नहीं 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 हुजूर, नहीं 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 नहीं, ये असली शिवा नहीं है, ये कोई तो काफिर है. शिवाजी महाराजांचं सोंग घेतलेला शिवा काशीद म्हणतो, आम्हीच राजे आहोत, बोला काय पाहिजे. तो म्हणतो, नहीं हुजूर, नहीं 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 नहीं, मैंने शिवा को बहुत करीब से देखा है. अजी शिवा को नहीं, मैंने अपने मौत को बहुत करीब से देखा है. आदमी जिंदगी में सब कुछ भूल सकता है, मौत का चेहरा कभी नहीं भूल सकता. जब ये अब्बा को मिलने आया था ना, उस वक्त इस शिवा को मैंने बहुत करीब से देखा है. नहीं, मैं ही शिवा हूं. आणि तेवढ्यामध्ये तो म्हणतो, नहीं हुजूर, अगर ये असली शिवा होगा ना तो इसके सर के ऊपर एक चोट होगी. कृष्णा भास्कर कुलकर्णी ने उन पे हल्ला किया, उस वक्त एक चोट आई थी, उस चोट का निशान आज भी है. मग मात्र सिद्धीच्या हातापायाखाली जमीन हलली, सिद्धी जवळ घेतो, टोप मागं सरतो, निशान दिसत नाही, तलवारी निघतात, कापाकापी होते, शिवा काशीद तिथं शहीद होतो. का मेला शिवा काशीद? पुढं घोडखिंडीमध्ये, तिला आता पावनखिंड म्हणतात, कधीतरी पावनखिंडीमध्ये जा. तिथं गेल्याच्या नंतर अंगामधलं मगाशी मी आम्ही अं, इकडून आलो होतो, कोणत्या गावाहून आलो आम्ही? आंदन का काय ते आमोना का? हा, तिथून येताना ना आम्ही वणीच्या अलीकडून निघालो ना, ते दोन डोंगर लागले हो सर, ते वळण आहे ना कोणतं तरी, ते दोन असे, आणि त्याच्यामधून गाडी आली. आताही माझ्या अंगावर काटा आलाय. आणि इमानदारीनं सांगू का, त्याच्यातून अशी गाडी जाताना ना मला पावनखिंडीचीच आठवण आली हो. पावनखिंड बी अशीच आहे, कधीतरी पावनखिंडी पशी जा, तिथं फक्त रस्ते वगैरे व्यवस्थित आहे, तिथं फक्त रस्ते वगैरे नाहीत. आणि पावनखिंडीमध्ये बाजी ते मग मग एक पिक्चर आलता बघा पावनखिंड नावाचा, बघितला का? बघितला का? दुर्दैव सांगू का महाराष्ट्राचं, ज्या दिवशी पावनखिंड आला ना त्याच आठवड्यामध्ये पुष्पा नावाचा पिक्चर आलता. आणि इमानदारीनं सांगू का, पुष्पाच्या स्क्रीन फुल होत्या आणि पावनखिंडीच्या स्क्रीन फुल नव्हत्या. पावनखिंड शासनानं टॅक्स फ्री केला तरी लोकांनी बघितलं नाही, तिकीट काढून दिले तरी बघितले नाही. आणि पुष्पा बघायला तिकीट भेटत नव्हतं. त्या पुष्पातला डायलॉग होता, कोणता होता रे ते? झुकेगा नाही साला. दुर्दैव हेच आहे महाराष्ट्राचं, झुकेगा नाही साला म्हणणारा पुष्पा आम्ही विकत घेऊन बघतो, मात्र पावनखिंड आम्हाला फुकट दाखवला तरी बघत नाही. अरे झुकेगा नाही साला म्हणणारा पुष्पा बघण्यापेक्षा औरंगजेबाला झुकवणारा राजाचा इतिहास आवडीनं बघितला पाहिजे, तो सगळ्यांनी बघितला पाहिजे. या ओ दोन चार दिवसामध्ये उद्याची जयंती उद्या, पण उद्या परवा तेरवा या चार पाच दिवसामध्ये सगळ्या मायबापाला विनंती आहे, आपल्या सगळ्या पोरांना घेऊन जा आणि छावा नावाचा पिक्चर दाखवा, कारण इतिहास कळणं ही काळाची गरज आहे. पुष्पान बिष्पा काय बघता, श्रीवल्ली, अरे आम्हाला काय करायची वल्ली का सुकी तुही.
आमच्या राजाला बघून भल्या भल्याची चड्डी वल्ली व्हायची हे आम्हाला शंभर टक्के माहिती आहे. जरा लक्ष ठेवा. आणि त्या बाजी प्रभूच्या पिक्चर मधला टीजर व्हायरल झाला, झालं संपलं. आणि टीजर मध्ये काय दाखवलं माहिती का? सिद्धी जोहर पलीकडून उभा आहे आणि बाजी एकटा उभा आहे हातात तलवार घेऊन. बघितला का तो टीजर? आणि तिकून तो बाजी प्रभूला म्हणतो, ए काफीर अकेला खडा है, चल भाग जा. आणि बाजीच्या मुखात एकच वाक्य दिलंय, ए काफीर अकेला खडा है भाग जा. आणि बाजी म्हणतो चल हट. काय म्हणतो? चल हट. साडेतीनशे वर्षांना ऐकताना अंगावर काटा येतो. साडेतीनशे वर्षापूर्वी जेव्हा घोडकिंडीत हा प्रसंग घडला असेल तेव्हा त्या दगडांच्या सुद्धा अंगावर शहारा आल्याशिवाय राहणार नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे साहेब. ही लोकं मेली, ही लोकं समर्पणातून लढली. म्हणून इथं बसलेल्या सगळ्या लोकांना सांगणं, शिवजयंतीच्या निमित्तानं समर्पण करा, समर्पण, समर्पणानं. पण आमचं सगळं वेगळं झालं. शिवरायांच्या चरित्रातला आदर्श सांगताना सगळ्या पोरांना सांगणे माझ्या वयाच्या, निगेटिव्हिटी मनातून काढून टाका आणि लिहून घ्या. शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये जो पोरगा निगेटिव्हिटीमध्ये जगून स्वतःचं आयुष्य संपवतो ना, त्याची लायकी नाही स्वतःला शिवाजी महाराजांचा मावळा म्हणवण्याची. कारण जो शिवरायांच्या विचारांचा पाईक आहे तो आत्महत्येचा पर्याय कधीच निवडत, तो व्यसनाचा पर्याय कधीच निवडत. अरे आलेल्या संकटांना उत्तर द्यावे. पूजा भडांगे नावाची माझी मैत्रीण आहे, तिने असं लिहिलं, संकटा तू ये कसाही स्वागताला मीच आहे, संकटा तू ये कसाही स्वागताला मीच आहे, तू बिलिंदर मान्य पण मी तुझ्याहून नीच आहे. हे संकटाला आपल्याला छातीवर बसून सांगता आलं पाहिजे, तेव्हा माणूस आयुष्यात यशस्वी होतं. आणि समारोपाच्या दोन गोष्टींवाणीला पूर्णविराम. देश, धर्म, जात पात याच्या पलीकडे जाऊन देश धर्म या दोन गोष्टीसाठी लढायला तयार व्हा. हा भारत माझा देश आहे हे आत्मभान राहू द्या. तरुण पोरांना विशेषत्वानं सांगायचंय, हे पोरो शाळेत जाता का तुम्ही? जाता ना? शाळेमध्ये प्रतिज्ञा होते का? प्रतिज्ञा कसं उभारतात प्रतिज्ञेला? असं शबास असं उभारतात ना. आणि सर प्रतिज्ञेला असं उभारणं सगळ्यात डेंजर कार्यक्रम आहे. असं एक साथ प्रतिज्ञा केले तयार होंगे तयार होत म्हणलं की फिरवून समोर त्याच्या खांद्यावर हात टाकतंय. आजपासून माझी सगळी जिम्मेदारी तू या खांद्यावर. आणि ह्याच्यात सगळ्यात जास्त मरण होतंय, सगळ्यात पुढं असतंय त्याचं. त्याच्या मनात प्रतिज्ञा नसते, त्याच्या मनात गाणं असतंय, आधार कोणाचा, ते असं करतंय असं करतंय. मग प्रतिज्ञा सुरू होते, भारत माझा, मोठ्यानं भारत माझा, सारे भारतीय माझे, माझे माझ्या देशावर. ही सगळ्यांना आता बघा लहान्याच पोरांनी म्हणली, मोठ्या पोराच्या एका तोंडातून निघाल नाही. निघाली का? तरुण पोराचा आवाजच नाही का? दहावी पर्यंत प्रतिज्ञा रोज आहे शाळेत, कॉलेजमध्ये कुठे आहे प्रतिज्ञा? कॉलेजमध्ये प्रतिज्ञा नाही, कॉलेजमध्ये त्याच्या वेगळ्या प्रतिज्ञा आहे. काय ती नाही म्हणली तर वरून उडी हाणील. अरे तो हाणली पाहिजे.
तरी आपलं. आणि ही यांनी मोठ्यानं म्हणली, पण ह्यांच्या मनात एक प्रतिज्ञा असते, मी तुम्हाला सांगतो आज, ती कुणीच सांगितली नाही, हे मटेरियल आपल्याकडेच आहे फक्त. भारत माझा, मोठ्यानं भारत माझा, ही मोठ्यानं आणि हळू आवाजातली प्रतिज्ञा असती. भारत माझा, हात काढे, सारे भारतीय माझे, तुला हात काढ म्हणालो ना, माझे माझ्या देशावर, तुला हात काढ म्हणालो तर. आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन म्हणेपर्यंत गचांडी धरतंय काय याचं सौजन्य आणि कशाचं काय? का बरं? प्रतिज्ञेचा अर्थ कळायला लागला पण प्रतिज्ञा कळत नाही. पण प्रतिज्ञेचा अर्थ कळताना ज्या वयात कळते ना त्यावेळेला आम्हाला प्रतिज्ञाच पाठ नाही. हे दुर्दैव आहे भावांनो. बस संकल्प करा. छत्रपती शिवरायांचा इतिहास म्हणजे आईची इच्छा आणि बापाची वचनपूर्ती आहे. इथं बसलेल्या सगळ्या तरुण पोरांना या लहान भावाचं, माझ्यापेक्षा लहान आहेत त्यांना मोठ्या भावाचं, आणि माझ्यापेक्षा मोठे आहेत त्या लहान भावांना माझं एक, त्या मोठ्या भावांना या लहान भावाचं एकच सांगणं आहे की आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. जो आई वडिलांचे पूर्ण स्वप्न पूर्ण करतो ना तोच छत्रपती शिवरायांचा आदर्श मावळा आहे आणि तोच छत्रपती शिवरायांकी जय म्हणू शकतो. म्हणून मायबापाचा सन्मान करा. हा अविनाश भारती नावाचा पोरगा महाराष्ट्रभर फिरायला लागला दादा. माझा आता परिचय करून दिला. महाराजांनी परिचय करून देताना सांगितलं ते कीर्तनकार आहेत, झी टॉकीजला त्यांची कीर्तन झाली. आतापर्यंत झी टॉकीजला माझे चौतीस कीर्तन झाली, वाटत नाही पण झाली आहे. आणि मी कीर्तनकार का झालो? माझे वडील दुसऱ्याच्या शेतात सालानं कामाला होते. ए माझे वडील दुसऱ्याच्या शेतात सालानं कामाला होते. तिथे एकदा एक महाराज आले, त्या महाराजाचे पाय धुवायला माझ्या बापानं पाणी काढून दिलं दादा. आणि माझे वडील मला घरी येऊन म्हणतात, बाळा तुला काय व्हायचंय? मला इंजिनियर व्हायचं होतं, मी पॉलिटेक्निक साईडचा विद्यार्थी. माझे वडील म्हणले ते आपल्याला काही समजत नाही आणि मी हे सगळं करतोय ना, मी महाराज आहे म्हणून मला लय इझीमध्ये घेऊ नका, मी बाकीच्या महाराजासारखा नाही, आपलं सगळं व्यवस्थित चालू आहे. मी बी ए केलंय, एम ए केलंय, एम फिल केलंय आणि सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये मी भाष्य कविता नावाच्या विषयावर पी एच डी करतोय. पी एच डी करत करत हे करतोय म्हणजे मी शिकलेला महाराज आहे. उठसूट एवढाच धंदा नाही मा. मी एका कॉलेजवर लेक्चरर म्हणून पण करत होतो, महिन्याला बारा हजार भेटायचे, आता महिन्याचे बाराच करतो. हे कळलं काही जणाला. माझी आई म्हणले म्हणून या, बाप म्हणला म्हणून या क्षेत्रात आहे आई मी. माझे वडील म्हणले आपली इच्छा आहे तू महाराज झालं पाहिजे. म्हणलं जमल का? वडील म्हणले जमत असलं तर इथं बसायचं नाही तर घरातून निघायचं. बापानं चॅलेंज दिली आणि ती चॅलेंज मी ऍक्सेप्ट केली. ए भावांनो, नको त्या आयर्या गैऱ्याची चॅलेंज ऍक्सेप्ट करण्यापेक्षा आपल्या बापाची चॅलेंज ऍक्सेप्ट करा, तुम्हाला यश भेटतं म्हणजे भेटतं. दादा झी टॉकीजला चौतीस एपिसोड झाले, पहिला एपिसोड लागला ना, हे कसं बॅनर लागले तुमच्या गावात, शिवछत्रपती शिवाजी महाराज एवढे फोटो सगळे. माझ्या गावात माझ्या मित्रांनी बॅनर लावलं होतं माझं, कशासाठी? झी टॉकीजला कीर्तन झालं म्हणून मित्रांना अभिमान वाटतो ना, मित्रांनी बॅनर लावलं मोठा लट, माझा मोठा लट फोटो आणि बाकीच्याचे असेच मुंडके.
हे बॅनर माझ्या बापाच्या मित्रानं बघितलं आणि माझ्या बापाला जाऊन सांगितलं, तुझ्या पोराचं बॅनर लागलंय चौकात. वडील म्हणले कशाचं आहे? बोललं त्याला म्हणले काय माहित नाही, पण तुझं पोरगं दिसायला वा म्हणले. माझ्या वडिलांनी पायात बूट घातला, अंगात सदरा घातला, माझे वडील निघाले. माझ्या घरापासून बस स्टँडचं अंतर आहे दोन किलोमीटरचं. माझे वडील दोन किलोमीटर चलत गेले, दोन किलोमीटर दोन किलोमीटर चलत गेले. चौकात बॅनर दिसलं. अरे रे रे, एवढा आनंद ना बापाला. बाप असा बॅनरकडे तोंड करून उभा होता, एक टक बॅनरकडे बघत होता. जाणारा येणारा माणूस म्हणत होता काय बघता? बापाचा नरडा असं सुकलं होतं, बापाला शब्द फुटत नव्हते, बापाच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि बाप इशाऱ्यानं सांगत होता, बॅनरवर आहे ते माझं पोरग आहे. दादा, माझ्या बापानं माझ्या बापानं त्या दिवशी गावात दोनशे ते तीनशे चहा पाजले, दोनशे ते तीनशे. आणि त्या हॉटेलमध्ये चहा नाही पाजले ज्या हॉटेलवर बॅनर होतं, त्याच्या समोरच्या हॉटेलमध्ये चहा पाजले. त्या हॉटेलातल्या सगळ्या खुर्च्या बॅनरकडे होत्या. सुरके पिओ नाही, देख के पिओ, पहिले देखो बाद में पिओ. एक जण म्हणला मी चहा पित नाही, कॉफी घे. ते मला कॉफी घेत नाही, दूध घे. ते मला दूध बी पित नाही, पंधरा रुपये घे. पण तो बॅनर माझं पोरग आहे. तुमच्या गावात आता पोलीसमध्ये एक गेलं दादा, हा ते पोलीसमध्ये गेलेत ना, त्यांच्या वडिलांनी लिस्टच काढली आहे. कशाची? कुणी कुणी आपल्याला आडफाटे आणलेत. अरे बाप लेकराच्या जीवावर उड्या हाणतय. हा, हे तुमच्या नाशिकला पोलीस करिअर अकॅडमी आहे, पी एस आय लोकांची ट्रेनिंग होते दरवर्षी, तिथं माझं एक लेक्चर असतं. त्याच्यामुळे माझ्या ओळखीचे लय पी एस आय झाले महाराष्ट्रातले. आणि त्याचा फायदा असा झालाय, कुणी गाडी अडविना, कुणी धरीना. माझा सक्का चुलत भाऊ नगरला डी वाय एस पी आहे स्वतः, आणि तो त्याला ही गोष्ट त्यानं फील केली म्हणून मी सांगतोय. दादा, असं बॅनर बिनर लागला ना, जाऊ द्या. ट्वेल्थ फेल नावाचा चित्रपट आला होता I P S Manoj शर्मांचा. आणि मनोज शर्मांनी गावात फोन केला. आता ते मुंबईमध्ये महत्वाचं खातं सांभाळतात, आमची भेट झाली मागे. त्यांनी गावात फोन केला आणि बापाला सांगे, बाप मला बन गया तू? तो म्हणला हा बन गया. लगेच त्यांनी फोन आईकडे दिला आणि ते निघाले. आई म्हणली तुम कहाँ चले? तो काय म्हणतो माहिती का बाप, उस चौहान से जाकर कह के आता हूं की तूने एक I P S K बाप के साथ पंगा लिया है. तुम्हाला साधं वाटतंय? पंचवीस वर्षापर्यंत ज्या पोरांनी बापाच्या जीवावर उड्या मारल्या ना, त्यांच्या बापांनी त्यांच्या पोराच्या जीवावर उड्या मारल्या पाहिजेत, याच्यासाठी यशस्वी झालं पाहिजे बास, काही कारण नाही दुसरं. अरे झी टॉकीजला पहिला एपिसोड लागला, माझ्या बापाची इच्छा त्याची, त्या दिवशी बाप आपला हवेतच होता, नादच नाही. अय टीव्ही लावा, बाप एक जण मला माझं रिचार्ज संपले, तुला दोन वर्षाचा पॅक आणतो पण तू टीव्ही लाव. संध्याकाळी सहा वाजता कीर्तन लागलं. माझ्यासोबत मोठी मोठी लोक होती. मी टीव्हीवर दिसलो. माझ्या वडिलाला वाचता येत नाही, लिहिता येत नाही. मी जे सांगतोय ते फील करा. माझ्या वडिलाला वाचता येत नाही, लिहिता येत नाही. माझ्या नावावर, माझ्या छातीपाशी अशी नावाची प्लेट आली. माझं नाव आलं ना टीव्हीवर, माझे वडील माझ्या आईकडे बघून म्हणतात, ए पोराचं नाव टीव्हीवर आलं. आईला बी वाचता येत नाही. म्हणते गप्पा मला दिसना का. मी त्या दिवशी एक गोष्ट शिकलो की अक्षर ओळख नसणारे मायबाप सुद्धा लेकाचं कर्तृत्व वाचू शकतात. ही मायबापाच्या प्रेमाची ताकद आहे. अरे झी टॉकीजला कीर्तन लागलं, मी दिसलो, वडिलांच्या डोक्यात काहीतरी आलं, वडील टीव्ही जवळ गेले, असा गळ्यात रुमाल होता, तो रुमाल काढला माझ्या बापानं. अडाणी बाप आहे माझा. आणि माझ्या बापानं टीव्ही पुसली अशी. देवघरात गेले, देवघरातून पंचीपळ आणला आणि पंचीपळातलं हळद कुंकू लावलं टीव्हीला. अगरबत्ती ओवाळली अशी टीव्ही समोर. आयटीत बसले सोप्यावर, सोप्यावर बसून सगळा कार्यक्रम ऐकला. कार्यक्रम झाला की लगेच पायात बूट घालणं की गावात हवा कराय. कसं वाटलं, कसं वाटलं? दीड तासानं घरी आले, जेवायला बसलो सोबत. दादा कार्यक्रमामुळे मला जास्त घरी जाता येत नाही. गेल्या सात तारखेला मी घर सोडलंय, आज अठरा आहे. आता इथून पुढे बी अठ्ठावीस पर्यंत एक दोनदा फक्त घरी जाणं होणार आहे कार्यक्रमामुळं. पण ज्या दिवशी मी घरी जातो ना, माझ्या बापाच्या ताटाला ताट लावून जेवण करतो, कारण बापासोबत जेवण करणं माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं पुण्य समजतो मी, दुसरं पुण्य नाही. वडिलांसोबत बसलो आणि वडिलांना बोलता बोलता जेवता जेवता म्हणलं, पप्पा टीव्हीला हळद कुंकू कसं काय लावलं आज? आज दसरा नाही, दिवाळी नाही, लक्ष्मीपूजन नाही. वडील म्हणले लावलं. म्हणलं असं नाही, का लावलं सांगा. वडील म्हणले लावलं, तुला काय करायचे? म्हणलं तसं नाही, तुम्ही उगाच लावणार नाहीत, कसं काय लावलं सांगा. आणि माझ्या बापाचं वाक्य असं होतं, येड्या ह्या डबड्यात आतापर्यंत दुसरे हिरो बघितलेत, आज माझा हिरो डबड्यात गेला म्हणून डबड्याला हळद कुंकू लावलंय. आणि सगळ्यांना सांगणं आहे, मी त्या दिवशी माझ्या डायरीत एक वाक्य लिहिले दादा. काय वाक्य माहिती का? माझ्या बापासाठी.